हम्म. नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून सर्वांना, जय बाळुमामा. मित्रांनो, पावसाचं वातावरण आता वाजलेलं आहे दोन वाजून चौदा मिनिटं झाल्यात आणि त्याच्यात पावसाचं वातावरण एवढं भारी वाटायला लागलंय, म्हणून लाईव्ह व्हिडिओ सर्वांना दावायला लागलोय, कारण का पाऊस चालू झाला आहे. आज चार तारीख आहे आणि त्याच्यात बारा तारखे बारा तारखेला का सात तारखेला पाऊस चालू होणार होता. आता बऱ्यापैकी म्हणजे वातावरण तर झालंय बघा हो का. हो, तुमच्या दोघांचे भांडणं काय कमी होणार नाहीत. बा इथं इथं खाली टाकला दे, तिथं वरती वाऱ्यानं आणखीन पडल. मित्रांनो, नवीन व्हिडिओ एक सोडलेला आहे यूट्यूबला, जय बाळुमामा म्हणून. खूप छान आहे, तुम्ही बघू शकताय.
माझी काठी.
आष्ट्याला मी गेलेलो बाळूमामाच्या मंदिरामध्ये, तर तिथं लहान बाळूमामाचा वाढदिवस होता.
तर वाढदिवसाला आम्हा सर्वांना बाबाने, तर मित्रांनो आम्ही गेलो होतो सगळं घर कुटुंब. तर त्या टायमाला आम्ही गेल्यानंतर खूप व्हिडिओ काय केले तिथं मित्रांनो, एवढं भारी वाटतंय, मस्तच वाटलं त्या टायमाला तिथं. छोट्या बाळूमामाचं व्हिडिओ तिथं बरेच म्या इंस्टाला पण सोडल्यात, यूट्यूबला पण सोडलेलं आहे मित्रांनो. एवढं भारी तिथलं वातावरण, मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप छान वाटलं मामाचं दर्शन घेऊन. इकडं बघा पावसाचं असं वातावरण झालंय बघा. तर तुम्ही व्हिडिओ बघू शकताय, बाळूमामाचं खूप व्हिडिओ भारी आहे, खूप छान आहे. हा दहा दहा भैया दो सुट्ट दहा दहा रुपये दे. मित्रांनो आंबा का पिकलेल्या झाडावरून पडायला लागल्या, वाऱ्यानं पिकलेला आंबा लय पडतात.
तर मित्रांनो, तुम्ही युट्यूबला जाऊन बघू शकताय बाळूमामाचे व्हिडिओ. वाव्या वगैरे खूप छान आहेत. सवल काष्टामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे. लांबून लोक तिथं त्या ठिकाणी येतात. महाप्रसाद असतो रविवार अमावस्याला वगैरे. तर मित्रांनो, एकदा का होईना सवल काष्ट्याला सुद्धा भेट द्या बाळूमामाच्या मंदिरला. खूप प्रसिद्ध मंदिर आहे. मित्रांनो, खूप छान व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवडेल नक्की. जय बाळूमामा सर्व मित्रांना.